नमस्कार, मी लीना. मंडळी, सिमला मिरची ही अशी एक वर्सेटाईल भाजी आहे ना की ज्याचा उपयोग खूप वेगवेगळ्या प्रकारात केला जातो. म्हणजे आपण अनेकविध पद्धतीने सिमला मिरचीची भाजी तर करू शकतोच, जसं की पीठ पेरून सिमला मिरची किंवा कॉर्न घालून सिमला मिरची किंवा सिमला मिरचीची रस्सा भाजी, वेगवेगळ्या पद्धतीत. त्याचबरोबर मॉडर्न जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये देखील सिमला मिरचीचा वापर होतो. म्हणजे पिझ्झा म्हणा, बर्गर म्हणा, व्हेजिटेबल कटलेट्स म्हणा, वेगवेगळ्या पद्धतीने. पण आज आपण करतोय सिमला मिरचीची चटणी. वेगळा प्रकार आहे पण खूप छान लागतो आणि मस्त लागतो, पटकन होतो. कसा करायचा चला बघूया. इथे त्याच्यासाठी मी घेणार आहे, मी दोन सिमला मिरची घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर. त्याच्यानंतर ना माझ्याकडे कायम चिंचेची चटणी तयार असते. जर चिंचेची चटणी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळ घेतला तरी चालेल. त्याच्यानंतर थोडंसं आलं आणि मिरच्या. तर आता हे आपण सगळं कच्चंच मिक्सरमध्ये घालणार आहोत. थोडं पाणी घालते आणि त्याचबरोबर ही चिंचेची चटणी. हे सगळं आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये फोडणी करणार आहे. हे बघा, आपलं मिश्रण हे फिरवून झालेलं आहे. तेल तापलं, इकडे मोहरी घालते. मोहरी छान तडतडली की जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि हे जे आत्ता आपण मिश्रण वाटलं होतं ते घालते सगळं.
आणि हे सगळं थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यात आता मीठ घालतीये मी. मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं मी ह्याच्यामध्ये चिंच गूळ जी माझ्याकडे तयार चटणी होती ती घातली. पण समजा जर तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळ घातला तर मग तो गुळाचा अंदाज पण त्या प्र पद्धतीने तुम्ही घ्या. आणि जेव्हा हे थोडीशी चटणी आटेल त्यावेळेला आपण बंद करणार आहोत, त्यावेळेलाही तुम्ही पाहिजे तर चव घेऊन बघा आणि काय तुम्हाला कमी जास्त करायचं असेल ते तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं तर जेव्हा तुम्ही फोडणी देता त्याच्यामध्ये तुम्ही लाल मिरचीची फोडणी दिलीत तरी चालेल. आपण आता वाटतानाच हिरव्या मिरच्या घातल्यात, त्यामुळे मी काही लाल मिरचीची परत वरून फोडणी दिली नव्हती. पण हे सगळं तुम्ही ठरवू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार त्याच्यामध्ये बदल केले तरी चालेल. तुम्ही बघू शकता मगाशा बऱ्यापैकी आपली आता ही चटणी आळली आहे. गॅस बंद करते. सिमला मिरची शिजायला पण वेळ लागत नाही. सो आता आपली ही चटणी तयार आहे, ही आता आपण काढून घेऊया. मस्त आपली सिमला मिरचीची चटणी तयार आहे. आंबट गोड तिखट अशी याची चव असते. आणि ही तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता तर अगदी पोळी, भाकरी, डोसा, इडली किंवा अगदी ब्रेडला ब्रेड स्प्रेड म्हणून पण लावून तुम्ही खाऊ शकता. तर ही चटणी नवीन आहे, नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.